नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी kavita. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय marathi म्हणींवर आधारित एक मजेदार क्विज. चला तर मग सुरू करूया. जर कोणी बिनफायद्याचा आणि निरर्थक उद्योग करत असेल तर कोणती म्हण मनात येते? मित्रांनो, अशा प्रकारे बिनफायद्याचा आणि निरर्थक उद्योग जर कोणी करत असेल तर त्याला लष्कराच्या भाकऱ्या भाजणे असे म्हणतात. घर ना दार देवळी बिऱ्हाड या म्हणीचा अर्थ काय होतो? मित्रांनो, या म्हणीचा अर्थ होतो शिरावर कोणतीही जबाबदारी नसलेला, जो कुठेही भटकू शकतो. म्हण पूर्ण करा. पदरी पडले टिंबटिंब झाले. मित्रांनो, ही म्हण आहे पदरी पडले पवित्र झाले. बहुसंख्य लोक म्हणतील तेच खरे मानावे या अर्थाची म्हण कोणती? मित्रांनो, बहुसंख्य लोक म्हणतील तेच खरे मानावे म्हणजे पाचामुखी परमेश्वर. उंटावरचा शहाणा या म्हणीचा अर्थ काय होतो? मित्रांनो, मूर्खासारखा सल्ला देणाऱ्या व्यक्तीला उंटावरचा शहाणा असे म्हणतात. जवळ संपत्ती नसेल तर सुखाने झोप येते या अर्थाची म्हण कोणती आहे? मित्रांनो, जवळ संपत्ती नसेल तर सुखाने झोप येते म्हणजेच गळा नाही सरी सुखे निद्रा करी. टिंबटिंब म्हटले तरी खातोच आणि वाघोबा म्हटले तरी खातोच, म्हण पूर्ण करा.
मित्रांनो, पूर्ण म्हण आहे वाघ म्हटले तरी खातोच आणि वाघोबा म्हटले तरी खातोच. गळ्यातले तुटले ओटीत पडले या म्हणीचा अर्थ काय होतो? मित्रांनो, गळ्यातले तुटले ओटीत पडले म्हणजेच नुकसान होता होता टळले. राजाचे घोडे आणि टिंबटिंब उडे ही म्हण पूर्ण करा. मित्रांनो, पूर्ण म्हण आहे राजाचे घोडे आणि खासदार उडे. लांबत जाणाऱ्या कामाला काय म्हणतात? मित्रांनो, लांबत जाणारे काम मारुतीच्या शेपटासारखे असते. मित्रांनो, म्हणींवर आधारित क्विजचा आजचा भाग इथे संपतोय. तुम्हाला ही क्विज कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. क्विज आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी क्विजेससाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.